कोण परावागता फरवक्ता शेण खातो नामन धामाचा तवा आहे न दिसली कामची तुला कोण बाई बोलली म्हणतात ना तुम्ही तिला तवा आहे न दिसल्या कामच्या काय बोलते रे तवा पुढे गेल ती तू कवर खेटर साठी ती रे कुणाच्या नादेला माय लागून लागून तू हा तू बाई येत आमजोड बी बाय तुम्ही देवेंद्र फडणवीस बद्दल जे काय बोलला आहे त्याच्यावर फार टीका होते की पुन्हा तुम्ही त्यांच्या आईवर शिवी दिली असं व्हायरल होत आहे काय बोलला होता त्याचा काय अर्थ झाला त्यांनी देवेंद्र फडणवीस यांनी स्वतःचे सोशल मीडियावर त्यांच्या फाउंट टाकला काय म्हणलं त्यानंतर भाजपचे सुद्धा म्हटलं की देवेंद्र फडणवीस यांच्या आई आणि चित्रा त्यावरती प्रतिक्रिया दिली नाही मी बोललोच नाही ना आईवर काय बोललो बोललोच नाही मी बोललो असलं ती शब्द माग घेऊ काय केलं बोललोच नाही आईवर बोललोच नाही मी त्याच्या ती शब्द मागे घेतो नाही बोललोच पण ती शब्द मागे घेतो काय केला पण आरक्षण द्या मला मग <laughs> आरक्षण बी द्या कारण आमच्या बी आई बहिणी आमच्या बी आई रात्र करत्यात त्यांची लेकरं फाशी घ्यायला लागलीत तुमच्या आईप्रमाणे आमच्या बी आईला तोला जरा आणि त्या आईच्या लेकराला आरक्षण द्या मी तर बोललोच नाही वगात बोललो बी असल तरी ते शब्द मी मागं घेतला आणि मोठ्या मनाने घेतला त्याच्यात काय निवड आमच्या मोठेच मन आहेत तुमसारखा आठ मोठापणा नाहीये पण स्वतःच्या आई दुसऱ्याच्या आईला पण तोला कारण आमच्या आई रक्ताच्या थारवळ्यात पाडल्या होत्या बघा त्यावेळेस माझ्यात पोलीस हल्ला म्हणले होते त्यावेळेस आमची आई नव्हती का त्यावेळेस नव्हती आमची आई कोण शेण खातो धामाचा तवा आहे दिसली का आमची तुला कोण बाई बोलली म्हणतात ना तुम्ही तिला तवा आई न दिसल्या का आमच्या काय बोलते रे तवा कुठे गेल ते तू कोण वाघी निधी वरची संपली ती सरकारची आमच्या तर थाळ मिळती आमच्या एवढं एवढे तीन तीन चार चार वर्षाच्या पोरी रक्ताच्या थाळ पडेल झोपली होती का तू तेव्हा नाही तुला आमची आई दिसली तेव्हा नाही का तुझी जागी झाली कवर थेटर साठी दि रे कुणा त्यांना दिला लागून तू हा तू बाई बाय आमजो आमचं बाय आहेत ते शिकवण कुठलं आमच्या आई बहिणीवर तीनशे सात किन आहे तो आहे मला नादी लागली मी तो सगळं कापड उठकीन हा आणि तो माहिती येईन बी संध्याकापोत मला बघ येते का नाही हो तुमचे काय काय येतं सगळं सांगते मग मला लोकल की संध्याकाळपर्यंत उग नादी लागू नको त्याची आई चे माया आली तुला तुला आमदार खासदार होईच असत <laughs> आमचे पोरं फाश्या घ्यायला लागलेत आमच्या पण पोर यात आमच्या सुद्धा आय यात विभाग विभागदारा डोकून इश्यू करू नको कशाचा बोललो कशाला बोललो आईला बोलत नाही तो तू आई दोन लाख साडी घालीत म्हणून तो आई आमच्या आई फाटक्या कापड्यातली पण ती बी आई आम्हाला फ्री <प्रेद> करतो काय काही व्हिडिओ टाकतो काय करतो सोशल मीडियावर टाकले काय मुख्यमंत्र्यांनी स्वतःच्या लय लागल का आमच्या आईचं काय नाही टाकलंस बॅड हल्ला झाला म्हणून तू तर मला बायाने पोलिस पोलिसाला माया तो आहे पोलिस आहे काय कम टाकला रे नाटक करतो मला माया बोल तो मा आय तुला प्रिय आमची आहे आम्हाला प्रिय रे फडणवीस चाल येतोय मुंबईला शिकवायला काय नाटक एक शब्द बोलतो तू स्वतः स्वतःच्याकुंडवर टाकतो आम्हाला वाटलं शान आहे तुला वाटलंटे श्रीनांनी पुन्हा मग आपल्या आईचं ते सोशल मीडियावर टाकले लोक दूषित करी लोकाला काही देणं घेणं नाही लोकांनी ओळखीला आमच्या आईला आणलं तू काही नाही बोलला तू आईला बोलला म्हणून तुला एवढं लागलं तू तुपला बाग तरी पण मराठी तुटून निघते मुंबईकडे नाही मोजेत मराठी कुणाला आईला एक शब्द बोललो का नाही बोललो मला माहित मी नाही तरी मी शब्द माझं घेतला आमच्या आईचं काय रे हे ये आंतरवलीत येऊन बघ चलता येते का आमच्या मावल्या आता बाजार आहे चल तुला दाखवतो काही पोराच्या पोटात गोळ्या गेल्यात तर मासानं त्याला आठोळ पिटोळ केलंय चौकून नाही ऑपरेशन होत नाही झालं देवेंद्र फडणवीस आणखीन काय सांगतो रे व्हॉट्सअपला टाकतोय कशाला टाकतो तू आमच्या आई कांबरात वाकल्यात नाक तुटून गेले नाक फायबरचे बसविले दुसरे माना मा आईला बोलले आईवाला कोणा शिकेतो राय आमच्या मराठीच्या आईचे पोर आत्महत्या करायला लागले आरक्षणामुळे लाज वाटले बाई तुला मुख्यमंत्री येतो आम्हाला शिकवायला लागलास तुला स्वतःची आई वाटती बाकीच्या मराठ्याच्या आई नाही वाटत तुला या पोलिसाला सस्पेंड करायचं देवेंद्र फडण तो बढती दिली याने बढती दिली सगळ्याला मोठ्याला पोस्ट दिल्या मराठ्याला हाणलं म्हणून इतका आनंद व्यक्त केला तो तू आपल्या आधी नाही बोललो मी आधी आपल्या आईला हाणलो मराठ्याच्या तेव्हा तो प्ल्या बोललो त्यावेळेस आधी नाही बोललो खांदाने आवला आधी आधी कोणाच वाटत जात नाही जातवान क्षेत्रीय मराठीची पायदाशी मोगन डायरेक्ट बोलत नाही कोणाला आमच्यावर बोलल्यावर बोलतो तुला हे बरं चुकलं तू आता एवढा झिडिओ कट करून तुम्ही आईचा तुपला सोशल मीडिया टाकायचा गॅजेट टाक ना हैदराबादचं गॅजेट मराठी नोंदी सांग ना ओबीसीच्या नेत्याला मी व्हॉट्सअपला टाकलंय माझ्या सोशल मीडियाला टाकलंय मराठ्यांचा गॅज येते सरकारी नोंद हैदराबादचं सातारा तास द्यायला लागलो हे टाक हे का टाकतोस आरक्षण दे तुझ्या आईची पूजा करतो आम्ही तुझ्या आईला आई म्हणतो आम्ही बात म्हणतो का नाही आणि तू पाठीमागही म्हणलो आज तू आमच्या आई बहिणीच्या डोक्या फोडले तेव्हा तुला बोललो डायरेक्ट नाही बोललो बंद कर रे चाळे अरे मला नाही तू इतकं रडक म्हणून <laughs> तरी मला काय राखतात वाटलो होतो तू रडक म्हणून आधी हिंदुत्वाचा रक्त म्हणला होता नंतर म्हणला मग ओबीसी रक्त कोण रक्त येतो चुकीच बोलत नाही संप्रदायाचा कट्टर आहे आणि बोलून दाखवलं ज्यावेळेस युती करायची होती त्यावेळेस मुस्लिम बांधवला जाहीर सांगितलं होतं मीडियाच्या समोर मला माझ्या धर्माचा गर्व आहे स्वाभिमानी मी कट्टर हिंदू आहे धर्म परिवर्तन नाही करायचंय सत्ता परिवर्तनासाठी मुस्लिम बांधव आपण एकत्र येतोय तुम्ही पाच वेळेस मस्जिद नमाज पाडा तुम्हाला तुमच्या धर्माचा गर्व असला पाहिजे मला माझ्या धर्माचा गर्व आहे असं नाही बदल तुमच्या पाकिस्तानला नवाज शरीफच्या पुरीच्या लग्नाला एकदा घे नवाज हुसान जवळ एकदा पाशा पटेल जवळ मतदाना पुरता नाही खरं बोलून त्या टायमाला आम्ही उचित टोपी घातली दाखवायची तुम्ही नाही का घातल्या ते आता तुमच्या मोहन भागवत साहेब काय का आता जाऊन को को आले कोणत्या त्या मौलानाच्या बैठकीला एक दीड महिन्यापूर्वी आता तुमचं जमत तुम्ही केलं की हिंदुत्व आम्ही केलं की तेवढा जातीवाद वा कोणा शिकवतो इतकं रड नको म्हणू इतकं को नक द्यायचं जीवार आलं म्हणून असल्या सोशल मीडियावर टाका लागलाय देवेंद्र फडणवीस त्या मराठ्यांना आरक्षण द्यायचं जीवार आलंय म्हणून आईचा सहारा घेऊन आईच्या आडुंगीला पाहायला लागला मराठा जात अशी भावनिक हे आईला मानती संस्कृतीला मानती धर्माला मानती असे मराठ्यांची जात मराठ्यांना मरा खरं आरक्षण द्यायचं जीव आलंय म्हणून त्याचा आईचा मुद्दा त्यांनी पुढे केलाय आणि आईच्या आडुंगीला पण मराठ्यांचा वाटोळा ला करायला लागलाय नाही होऊन देणार